येस येस मॅम, आपण किती दिवसापासून आपल्या फॅमिली सोबत जॉईन आहात?
मॅडम, मी एकवीस महिने झाले आता आपल्या फॅमिलीशी जोडून आहे.
येस, खूप छान मॅडम. आणि आपण कशासाठी अ, या फॅमिलीशी जॉईन झाला होता?
मॅडम, माझं वाढलेलं वजन, माझं बहात्तर किलो वजन होतं. मला थायरॉइड बीपीचा पण त्रास होता.
येस, आपण ऑल फॅमिली मेंबर्स ऐकू शकताय, मॅडमचं बहात्तर किलो वजन होतं आणि मॅडमना थायरॉइड आणि बीपीचा देखील त्रास होता. मॅडम, आता आपलं वजन किती आहे?
मॅडम, माझं साठ आणि साठ पॉईंट पाचशे किंवा किंवा एकच असते.
येस, टोटल आपण किती किलोचा फॅट लॉस केलेला आहे?
अकरा ते बारा किलोचं मॅडम.
वाव, खूप छान मॅडम. आपण हा फॅट लॉस किती महिन्यामध्ये केलेला आहे?
मॅडम, मी तीन महिन्यातच केला.
येस, ऑल फॅमिली मेंबर्स ऐकू शकता, मॅडमने सुरुवातीच्या तीन महिन्यामध्येच आपला बारा किलोचा फॅट लॉस केलेला आहे. खूपच छान मॅडम, खूप जबरदस्त. येस, आणखी आपल्याला आपण सांगितलं की थायरॉइड आणि बीपीचा देखील त्रास होता, तर आपल्याला अ, सध्या अ, तो त्रास आहे का?
नाही मॅडम, वर्ष झाले मी थायरॉइडची गोळी पण घेत नाही. मला हंड्रेड एम जीची गोळी होती. मी त्या मला तर काही नाही, त्यामुळे कंटिन्यू सोडून गोळी नको म्हणून.
येस येस खूपच छान ए- असा आपला अनुभव आहे. आपण ऑल फॅमिली मेंबर्स ऐकू शकता की मॅडमना थायरॉइडचा त्रास होता, परंतु अ, तो त्रास त्यांचा कमी झालेला आहे आणि त्यांची गोळी देखील बंद झालेली आहे. मॅडम, ही गोळी आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद केलेली आहे का?
मॅडम, मी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच अ, बंद केली आहे. मला काही प्रॉब्लेमच नव्हता, त्यामुळे डॉक्टर बोलले तुम्ही नाही चालेल.
येस, खूपच अ, छान, खूप अमेझिंग असा बदल मॅडमनी स्वतःमध्ये घडून आणलेला आहे. हा त्यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. आपल्या अ, इतरांना यापेक्षाही छान रिझल्ट येऊ शकतो. येस मॅम, आपल्याला अ, आणखी काय डिसऑर्डर होते का?
नाही मॅम, बीपीची गोळी मी तीन चार महिने घेतली, नंतर मी वर्कआउट चालू केला ना, मग माझी पण बंद. डॉक्टरांनी माझा बीपी नॉर्मल यायला लागला. मी दोन ते तीन केला तर नॉर्मल झाला. मग मी गोळी बंद केली मॅडम.